आता वाजलेले आहेत 10:30 आणि स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. एका साईडने मी कुकर मांडलेला आहे, दुसऱ्या गॅसवर चहा मांडलेला आहे आणि इकडे पालक भजे मी बनवत आहे. त्यानंतर काल मी आलं 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं होतं. आता त्याला छान कोरडं करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. त्याचबरोबर मिरच्या धुवून त्यासुद्धा स्टोअर करून ठेवणार आहे.
Hello friends, welcome back to my channel Archana Dhomne. कशा आहात सगळे? I hope छानच असाल, मजेत असाल. मी सुद्धा छान आहे, मजेत आहे. आणि आज आमच्या सुट्टीचा दिवस आहे. जेवण वगैरे झालं, जसं पालकाचे भजे केले मी, अचानकच इच्छा झाली तर छान झालेले होते. जेवण झालं आणि दुपारची जी झोप आहे ती पण झाली. आता 5 वाजलेले आहेत आणि तयार झाली अशा प्रकारे आणि आता निघत आहे. आज मला ज्वेलरी वगैरे घ्यायची आहे. नौतपा सुरू झालेला आहे. इकडे पावसाचं वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे. मी चाललेली आहे बाहेर, पण ना आता हेअर कलर करायला अजिबात वेळ नाही आहे. सारखं सारखं हेअर कलर केला ना त्याच्यामुळे आपले केससुद्धा डॅमेज होतात. माझ्याकडे 2-3 प्रोडक्ट असे आहे जे छोटे छोटे आहे, तर त्याच्याने मी आपले जे व्हाईट हेअर आहे तर ते लपवण्याचा प्रयत्न करते. आता बघू शकता पुन्हा अजून झालेले आहे समोर समोरचेच, आणि बाकी सगळे हे जे आहेत हे ब्लॅकच आहेत. फक्त हे जे समोरचे आहेत आपण साईड भांग काढतो ते तिथले केस पांढरे आहे. प्रत्येक वेळेस लावणं पॉसिबल होत नाही आणि ते 8-15 दिवसामध्ये निघूनच जातात, 8 दिवसात निघतातच. आणि कुठे काही प्रोग्राम वगैरे नव्हता त्याच्यामुळे मग मी तेच हे करत होती. काल आमच्याकडे पाहुणे आलेले होते आणि मी बरं झालं होतं की मी जे दुसरं प्रोडक्ट आहे ते लावलेलं होतं. आता मी काय लावते ते दाखवते तुम्हाला मी. आणि चला आपण जे व्हाईट हेअर आहे ना ते लपवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि निघणार आहे. जितेंद्रराव गेलेले आहे गाडी आणायला गॅरेजमध्ये आणि पार्थसुद्धा, तर म्हटलं बोलून घेते. आणि चहा पिऊन झालेला आहे आणि ज्वेलरी घ्यायची आहे मला, तर कुठली कुठली ज्वेलरी मी आणणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि व्हिडिओसोबत असेच कनेक्ट राहा. आणि मीशोमधनं एक कुर्ती आलेली आहे, बोलवली आहे मी, तीसुद्धा अजून ओपन केलेली नाही आहे. आणि आज खूप जास्त वेळ होईल मला, तर ते आपण कंटिन्यू करू, उद्या मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर बघू शकता पंखा सुरू आहे तरी घाम खूप येत आहे. पहिले मी केस करून घेते. या गरमीमध्ये अजिबातच केस ओपन ठेवायची इच्छा होत नाही. आता 1-1.5 महिना झालेला आहे की मी केसांना हेअर कलर अजिबात लावलेला नाही आहे आणि हे तर सगळ्यांनाच माहिती असेल.
आता याची क्वांटिटी खूप कमी आहे, बघा संपलेलंच आहे आणि क्वांटिटी खूप कमी देतात. हे वॉच घालायची आहे आणि घाम खूप येत आहे, तर हे जस्ट लपवणार आहे मी, बघू शकता. घाई खूप झालेली आहे आणि आता जितेंद्रराव येईल आणि त्याच्यानंतर खूप घाईघाई होऊन जाईल, म्हणून मी हे पटपट लावत आहे. समोरच्या साईडने आपण हेअर कलर लावतो ना, त्याच्यामुळे केससुद्धा गेलेले असतात आणि ते टक्कल दिसायला लागते, पण माझं इथे टक्कल नाही आहे, व्हाईट हेअर आहे. तर हे मला घ्यायचं आहे विकत, ठीक आहे. इकडे बघू शकता. तर जे व्हाईट हेअर आहे ते बऱ्यापैकी लपलेले आहेत, एवढं ठीक आहे आपल्यासाठी. तर हे छान आहे, संपलेलं आहे. चला तर आता मी निघते, कारण खूप वेळ झालेला आहे. पर्स वगैरे घ्यायची आहे मला आणि खरंच मला पर्स पण पाहायच्या होत्या आणि त्याच्यावरून लक्षात आलं मला फुटवेअरसुद्धा घ्यायचं आहे. चला भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये.
आहे शांतीनगर रोड आणि मस्त झालेला आहे. जितेंद्रराव गेले आपल्या कामासाठी आणि आम्हाला हल्दीरामजवळ सोडून ते गाडी घेऊन मार्केटच्या कामासाठी गेले. त्यानंतर सगळ्यात पहिले मुलांना आईस्क्रीम खायची होती म्हणून आम्ही हल्दीराममध्ये थांबलो आणि आईस्क्रीम घेतली. त्याच्यानंतर मला ओढण्या घ्यायच्या होत्या, जे मी ट्रेंड्समधनं कुर्तीज वगैरे घेतली त्याची मॅचिंग ओढणी पाहिजे होती म्हणून आम्ही या शॉपमध्ये आलो. तर हे शॉप आहे धारसकर गल्लीमध्येच.
तर नेट दाखवा.
आम्ही घरून 5:30ला निघालो आणि इथे येऊन आम्ही 6 वाजता पोचलो, 6, 6:15ला. त्याच्यामुळे कुठलेही कामं आमचे झाले नाही. मला फुटवेअर घ्यायचं होतं, त्याचबरोबर पर्स घ्यायची होती, पण ते झालं नाही. ज्वेलरी पाहण्यातच खूप वेळ आमचा गेला. ज्वेलरी मात्र मी घेतली आणि फुटवेअर आणि पर्स नाही घेण्यात आलं. त्यानंतर मग आम्ही माझ्या आवडीचं कामठी आणि नागपूर रोडवर असलेलं गार्डन सिटी या रेस्टॉरंटमध्ये जेवण करायला आलो.
पार्थ हाय हाय असं हाय. <laughs> आम्ही आलो आमच्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये. इकडे बड्डे सेलिब्रेट होत आहे आणि रेस्टॉरंट फुलच असते, भरपूर लोक असतात आणि मेन म्हणजे टेस्ट छान आहे. चला आता जेवण करते, भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये. तर फ्रेंड्स, मी मीशोमधनं एक ड्रेस बोलवलेला आहे आणि त्याचीसुद्धा अनबॉक्सिंग आताच करत आहे मी तुमच्यासमोर. तर हा असा आहे ड्रेस, हाफ स्लीव्ज आहे आणि कलर पण होते याच्यामध्ये, पण हा कलर जास्त छान वाटला मला. आणि याची प्राईज आहे 450 रुपये. जेव्हा मी घालील तेव्हा मग तुम्हाला दिसणारच आहे आणि खूप कमी प्राईजमध्ये छान मिळालेला आहे. आणि पॅन्टसुद्धा आहे याचा. तर मला एल साईज लागते म्हणून मी एल साईज बोलवलेला आहे. आणि असा प्लाझो पॅटर्न आहे, हे बघू शकता. आणि कापडही छान आहे, छान कापड आहे, कॉटन. फ्रेंड्स, मी जसं तुम्हाला सांगितलेलं होतं की मला ज्वेलरी घ्यायची आहे म्हणून, आणि मी ज्वेलरी घेतलेली आहे, तर तीच तुम्हाला दाखवणार आहे मी. खाली मी व्हिडिओ शूट करत होती, खालूनही आवाज येत होता कारण आजूबाजूला घराचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे मध्ये मध्ये आवाज येईल तुम्हाला. तर सगळ्यात पहिले हे कानातले आहे, तर बघू शकता, तर ग्रीन कलर हा कुठल्याही ड्रेसवर मॅच होतो किंवा साडीवर, पिंक कलरची साडी असू दे किंवा येलो कलरची साडी असू दे, याच्यामध्ये भरपूर असे कलर होते, पण मी ग्रीन घेतलेला आहे. आणि खाली हे मोती दिलेले आहे. ही नथ आहे, तर ही प्रेसवाली नथ आहे अशी, आणि ही यूज करते मी बऱ्यापैकी छान आहे ही, मला हीच आवडते. माझ्याजवळ सोन्याची नथ आहे पण मी घालत नाही अजिबात, कारण खूप रिक्सही असते तर सोन्याची नथ कुठे घालून जायचं म्हटलं तर. घरचं लग्न आहे तर ठीक आहे, पण घरच्याही लग्नात हे तुम्ही घालू शकता, कारण कोणीच असं म्हणत नाही की ही विकृती नथ आहे म्हणून. आणि खूप छान आहे, याची डिझाईन मला खूप आवडली. ही आहे अंगठी, ही घेतलेली आहे, थोडी युनिक वाटली म्हणून घेतली आणि मला अंगठ्या घालायला भरपूर आवडते. ही जी अंगठी आहे तर ही जितेंद्ररावांनी मला गिफ्ट केली होती मध्ये. त्याच्यानंतर ही बघा अशी, आणि छान आहे, या बोटामध्ये छान होते ती, सुंदर आहे. त्याच्यानंतर हे ब्रासलेट आहे, जे आजकाल मंगळसूत्राची आपण डिझाईन म्हणतो ना, ती ब्रासलेटमध्ये आलेली आहे आणि छान दिसते ती पण. आता ही गोष्ट आपण लग्नात नाही घालू शकत, तर कुठली आपली किटी वगैरे असली तर किटीमध्ये आपण घालतो. असा स्टोन आहे इथे. त्याच्यानंतर हे कानातले आहे, हा पण ग्रीनच कलर घेतलेला आहे मी, याला ऑक्साईड ज्वेलरी म्हणतात. तर ती पण सध्या ट्रेंडिंग आहे, इन्स्टावर वगैरे बघतोच आपण. दिसायला खूप असे हेवी वाटत आहे ते, खूप हलके आहे, घातल्यानंतर खूप छान दिसतात. मुली पण घालू शकतात आणि मी पण घालू शकते. तर हलके आहे, लाईट वेट आहे. जास्त बुगडीची पण फॅशन आहे, तुम्हाला माहिती आहे का? आणि बुगडी आपण ना इथे घालतोच, इथे इथे घालतोच, पण इथे सुद्धा घालू शकतो. इयरिंग्स म्हणून पण आपण वापरू शकतो. आणि मी ते यूज केलेले आहे, सगळ्यांना खूप आवडलं होतं ते पॅटर्न, कारण तारा आणि पटकन डायरेक्ट इथे टाका. आणि बुगडीचं म्हटलं तर इथे थोडा त्रास होतो, पण छान दिसते इथे पण. तर बुगडीचाच हा एक प्रकार आहे असा, हा नवीन आलेला आहे आणि हे सुद्धा ट्रेंडिंग आहे. तुम्ही कानातलं घालायचं नाही, इथे नाही घालायचं, कुठेच घालायचं नाही. फक्त हे जे आहे, फक्त हे असं सेंटरवर येईल आणि दिसायला खूप छान दिसते ते. जेव्हाही मी घालील वगैरे तर तेव्हा मी तुम्हाला दाखवील ते. हा जो तार आहे तर हा इथे टाकायचा आणि हे असं दिसेल.
हे कसं दिसत आहे मला माहीत नाही, युनिक आहे डिझाईन, बघू शकता. हे सुद्धा छान वाटलं, मी घेऊन आलेली आहे. हेही छान दिसते. जर छोटंसं मंगळसूत्र आपण घातलं आणि हे घातलं तरी सुंदर दिसते, छान आहे. हे उलटं झालेलं आहे बघा. त्यानंतर हा आहे कोल्हापुरी साज. हा असा आहे, याला गोंडा दिलेला आहे आणि हा असा साज कोल्हापुरी साज आहे. तर हा गोल्डन मध्ये पण होता, पण मला हा असा घ्यायचा होता म्हणून मी घेतलेला आहे. आणि घातल्यानंतर खरंच खूप छान दिसते. आता कळणार नाही तुम्हाला, साडीवर वगैरे घातला की छान दिसते ते. यामध्ये कानातले नव्हते, तर कानातले असे मॅचिंग घेतलेले आहेत, असे मॅचिंग कानातले घेतलेले आहे. तर एवढी ज्वेलरी मी घेतलेली आहे आणि ही ज्वेलरी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. आणि व्हिडिओचा एंड करायचा होता, म्हटलं चला तुम्हाला ज्वेलरी दाखवून देते, तर दाखवलेली आहे फायनली. आणि तुम्हाला कशी वाटली तर हे कॉमेंट्स करून नक्की सांगा. आता सध्याच्या याच्यामध्ये अजिबातच व्हिडिओ करायला वेळ मिळत नाही आहे. व्हिडिओ तयार आहेत पण एडिटिंग करायला वेळ मिळत नाही आहे, कारण खूप बिझी शेड्यूल चालू आहे सध्याच्या याच्यामध्ये, म्हणून व्हिडिओ लेट लेट येत आहे. आणि मला असं वाटत नाही माझ्या व्हिडिओची कोणी वाट बघत असेल वगैरे, कारण एवढे माझे व्ह्युअर्स नाही आहेत, तर मी जास्त <laughs> म्हणू शकत नाही काही गोष्टी. पण मला असं वाटते की तुमच्या मदतीची मला खूप जास्त गरज आहे. जर तुम्ही मला कोऑपरेट केलं तर मला पण आनंद होईल, नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करत राहील. आता असं होत आहे की रिस्पॉन्स काही मिळत नाही आहे आणि त्याच्यामुळे माझी इच्छा होत नाही. असं वाटते काय व्हिडिओ टाकायला पाहिजे, म्हणजे $100 जो टार्गेट आहे त्याच्या अगदी जवळ आलेली आहे, म्हणून मी हे चॅनल सोडू शकत नाही. अशी माझी सिच्युएशन आहे की मी हे चॅनल सोडू शकत नाही. मला कसंही करून तिथपर्यंत जाऊन पोहोचायचं आहे, माझा जो टार्गेट आहे तिथपर्यंत. त्याच्यानंतर मग मी विचार करील व्हिडिओ टाकायचा किंवा नाही टाकायचा. माझं एक स्वप्न होतं, पहिले तर मला माहीत नव्हतं की यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला पैसे मिळतात, पण जसजसं आपण कुठल्या क्षेत्रामध्ये काम करायला जातो ना, तेव्हा आपल्याला याचा अनुभव येतो की तेव्हा आपल्याला काही गोष्टी कळतात की या यूट्यूबच्या माध्यमातून पैसेसुद्धा मिळतात. माझं चॅनल एक वर्षामध्ये मॉनिटाईज झालं आणि मी एडिटिंगच रात्री 12 ते 1 करते, त्याच्यामुळे तुम्ही समजू शकता मला आवड असूनही मी याच्यामध्ये जास्त करू शकत नाही. जर मला तुमचा रिस्पॉन्स मिळाला, जर तुम्ही मला कोऑपरेट केलं, व्ह्यूज जास्त आले, सबस्क्रायबर माझे वाढले, तर खरंच मला मोटिवेशन मिळेल आणि मी थोडं म्हणजे काय म्हणून मी मॅनेज करण्याचा नक्की प्रयत्न करेल. पण आताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये काहीच रिस्पॉन्स नाही आहे, म्हणजे सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही व्हिडिओला. त्याच्यामुळे ना मी थोडी डिमोटिवेट झालेली आहे. माझी इच्छा होत नाही यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ टाकायची. आवड आहे पण टाकत नाही. आणि जे माझ्या माइंडमध्ये आहे, ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याही मला करायच्या आहेत. पण एक असते ना की थोडंसं आपल्याला रिस्पॉन्स मिळाला समोरच्या व्यक्तीचा तर मग आपण मोटिवेट होतो आणि आपल्याला असं वाटते नाही आपले व्हिडिओ लोकांना आवडत आहे, तर आपण या गोष्टीच्या बाबतीत आपण व्हिडिओ बनवायला पाहिजे. जर तुम्ही कोऑपरेट करत असाल आणि तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल, लाईक शेअर कॉमेंट्स करत असाल तर मला मोटिवेशन मिळेल. चला तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि भेटते तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.